नमस्कार. आमच्या लातूरकरांसाठी एक आज आनंदाचा क्षण आहे की आम्ही कोविडच्या काळामध्ये लातूरकरांच्या सेवेसाठी जो एक मोठा प्रकल्प उभारला होता ऑक्सिजन सिलेंडर पुरवठ्यासाठी, तो प्रकल्प कोविडच्या लाटेनंतर कालबाह्य ठरतो का अशी भीती होती. पण आज भारतीय सैन्यासाठी पूंछमध्ये जे नवीन हॉस्पिटल बनत आहे त्या हॉस्पिटलसाठी हा प्रकल्प आम्ही डोनेट करत आहोत. आम्हाला डोनेट हा शब्द पण जरा आम्ही राष्ट्रार्पण करत आहोत, कारण आम्हाला त्याच्यात देण्यापेक्षा आम्ही कुठेतरी उपयोगाला आलो ही भावना जास्त महत्त्वाची आहे. आपल्या देशाच्या संरक्षणासाठी जे लोक प्राणाची आहुती द्यायला तयार असतात, प्राणाची बाजी लावून लढत असतात, त्यांच्या आजारपणात त्यांच्यासाठी हा ऑक्सिजन प्रकल्प का उपयोगास येईल याच्याहून आनंदाची कुठली गोष्ट नाही. या प्रकल्पासाठी लातूरकर आणि लातूरच्या शेजारच्या लोकांनी पण आम्हाला जी प्रचंड मदत दिली त्या सर्वांचे पुनश्च एकदा स्मरण करतो, त्या सर्वांचे आभार मानतो आणि हेही नमूद करू इच्छितो की ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी लातूरकरांसाठी अशी काही गरज पडेल एखादं सामाजिक कार्याची, तेव्हा नरसिंह प्रतिष्ठान व आम्ही स्पंदनचे सर्व पदाधिकारी एवढ्याच इंटेन्सिटीनी, एवढ्याच तीव्रतेने आम्ही हे काम करू की लातूरचं MH 24 आणि त्याच्यातली स्पंदनं ही त्या आर्मी हॉस्पिटलमध्ये ही कायम सर्वांना आठवण करून देत राहतील की लातूरकरांनी त्यांच्यासाठी काय केलंय. धन्यवाद.